हरवलेले तसेच चोरीला गेलेले मोबाईल सीईआयआर या पोर्टलच्या माध्यमातून तांत्रिक तपासाच्या आधारावर तब्बल चाळीस मोबाईल खांदेश्वर पोलिसांनी हस्तगत करून मूळ मालकांना परत केले आहेत. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे गहाळ झालेले सात लाख पाच हजार रुपयांचे चाळीस मोबाईल खांदेश्वर पोलिसांनी विविध राज्यातून हस्तगत केले होते. सदरचे मोबाईल सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत.
केंद्र सरकारने जे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टरचे जे पोर्टल तयार केलेलं आहे, त्या पोर्टलच्या अनुषंगाने ज्याही नागरिकांचे मोबाईल हरवले जातात, चोरी होतात, त्याचे रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला होते. ते लगेच आम्ही त्या नागरिकांमार्फत सदर पोर्टलवर सी ई I R या पोर्टलवर माहिती फीडअप करून घेतो. त्या अनुषंगाने आमचे अधिकारी आणि अंमलदार रात्रंदिवस त्या पोर्टलचं निरीक्षण करत असतात. एखाद्याने ते अं, त्याच्यात दुसरं सिम कार्ड टाकलं की लगेच आपल्याला रिफ्लेक्ट होतं. मग त्याचा ॲड्रेस, पूर्ण सर्व सी डी आर वगैरे काढून, तांत्रिक तपास करून आमची टीम त्या ठिकाणी जाऊन सदर इसमाचा मोबाईल हस्तगत करतात आणि ते मोबाईल हस्तगत झाले की ते व्हेरीफाय करतात I M E I number आणि मग त्या फिर्यादी जे असतात नागरिक, त्यांना बोलवून ते आज रोजी आपण असे चाळीस मोबाईल या मागच्या पंधरा ते वीस दिवसात आमच्या टीमने हस्तगत केलेले आहे. माननीय पोलीस मोबाईल ज्यांनी सेकंड हँड विकत घेतले काही दुकानांमधून किंवा इथून, त्या बाबतीत आपण पुढचा तपास करत आहोत की त्यांच्यापर्यंत हे कसे पोहोचले. ते आमची डिटेक्शनची टीम त्या विषयावर तपास करत आहे आणि तसं.